नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी राज्यातील जेवढे पण शेतकरी बांधवांचे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या काही कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे जे की शेतीमालाचे नुकसान झाले होते, म्हणजेच की त्यांच्यासाठी अतिवृष्टी अनुदान त्या काळात काही मंजूर करण्यात आलं होतं. आता तेच अतिवृष्टी अनुदान जे की शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की आता शेतकऱ्यांना वाटपास सुरुवातच झालेली आहे. आता बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ते भेटायला देखील सुरुवात झाली आहे बऱ्याच काही मंडळातील शेतकऱ्यांना. आणि अद्याप ज्या शेतकऱ्यांना भेटलं नाही त्याचं काय कारण आहे आणि ते वेळ घेण्याकरता तुम्हाला काय काय नेमकं काय काम करायचं आहे, सर्व काही डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तुम्हाला सर्वप्रथम असं सांगू शकतो की शेतकऱ्यांनो की हे अतिवृष्टी अनुदान जे की ऑगस्ट सप्टेंबर काही जिल्ह्यामध्ये जसं की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे खूप जास्त नुकसान झाले होते अवेळी अवकाळी पावसामुळे, तर त्यालाच अतिवृष्टी म्हणून अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांसाठी तत्कालीन जे की कृषी मंत्री आणि तत्कालीन मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जवळपास 5340 कोटी रुपयाचा एवढा निधी जे की अतिवृष्टी अनुदानासाठी जे की मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जे की मंजूर करण्यात आला होता. परंतु काही कारणास्तव बऱ्याच काही शेतकऱ्यांना ते अनुदान भेटलं देखील नाही आणि काही शेतकऱ्यांना भेटले देखील आहे. परंतु आता जे की सविस्तर म्हणजे की पूर्णतः ते अनुदान 34 जिल्ह्यातील जवळपास 46 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना ते अनुदान आता वाटपास सुरुवात झालेली आहे. आता हे अनुदान कोणाला कोणाला भेटणार आणि कोणाला भेटणार नाही हे पण तुम्हाला मी सांगतो. ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टी अनुदानाची आपली KYC जे की पूर्ण केलेली आहे, ज्यांची KYC झालेली आहे, त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरातच आता ते अनुदान येणार आहे किंवा आलं देखील असेल. तुमचं बँक अकाउंट सर्व काही SMS message सर्व काही चेकआउट करून पहा एकदा अतिवृष्टी अनुदानाचं. ज्या शेतकऱ्यांनी सर्वे केला होता म्हणजेच की तत्कालीन ज्यावेळेस अवेळी 72 तासाच्या आत जे की क्रॉप इन्शुरन्स होती तुमची सर्व काही नोंदणी तिथे नोंदवली होती की आमचं एवढं एवढे पिकाचं नुकसान इथे झालेलं आहे. आता शेतकरी म्हणून याच्यात तुम्हाला सांगू शकतो की बऱ्याच काही शेतकऱ्यांना भेटायला सुरुवात देखील झालेली आहे. जवळपास 5340 कोटी रुपयाचा एवढा निधी जे की अतिवृष्टी अनुदानासाठी मागील काळात बऱ्याच काही GRच्या माध्यमातून हा निधी मंजूर करण्यात आलेला होता. हा व्हिडिओ प्रभुदेवा GR या यूट्यूब चॅनलला देखील अपलोड केलेला आहे शेतकरी म्हणून. परंतु एक माहिती म्हणून तुम्हाला मी सांगू लागलो की ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर आपल्या आसपासच्या CSC सेंटरला जा, तिथे तुमची KYC करून घ्या, नसता तुम्हाला ते पैसे येणार नाही, तुमचे पैसे तिथेच होल्ड होणे म्हणजेच की पैसे येईल परंतु ते पैसे तुम्हाला तिथेच पेंडिंगला पडेल. तर लवकरात लवकर हे करून घेणं खूप जास्त. आता याच्यामध्ये किती जिल्हे पात्र हे तुम्हाला सर्व म्हणजे की किती जिल्हे जिल्ह्यांनी अपडेट काय आहे हे थोडक्यात मी माहिती सांगण्याचं काम करतो. तर शेतकऱ्यांना 34 जिल्ह्यातील 34 जिल्हे म्हणजेच की पूर्णतः ज्या ज्या मंडळामध्ये किंवा ज्या ज्या काळामध्ये त्या वेळेस ज्या वेळेस जो ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर 2024 या कालखंडामध्ये तुमच्या जिल्ह्यात जर कधी अतिवृष्टी झालेली असेल आणि तुमची जे की तुमच्या जिल्हा अधिकाऱ्याच्या माध्यमातून किंवा जिल्हा कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुमच्या तलाट्याच्या माध्यमातून याची नोंद जे की राज्य शासनापर्यंत पोहोचवण्यात आलेली होती, तर नक्कीच तुमचा देखील जिल्हा याच्यात पात्र झालेला आहे आणि लवकरातच ह्या जिल्ह्यांच्या याद्या देखील जे की तुमच्या गावच्या तुम्हाला बघायला भेटेल किंवा तुमच्या गावोगावी तुमच्याकरता या याद्या देखील आता शासनाच्या माध्यमातून येण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या म्हणजेच की बऱ्याच काही तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या म्हणजे की त्या याद्या देखील आलेल्या प्रस्तुत झालेल्या आहे. तर मित्रांनो, हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं की आता अतिवृष्टी अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये वाटपास सुरुवात झालेली आहे. व्हिडिओमध्ये माहिती आवडली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील वार असल्याचं माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला सांगू शकतो की थोडं शेतात होतं म्हणून थोडा बॅकग्राऊंडला नॉईस वगैरे थोडा आला असेल, नॉईस कॅन्सल असेल तर समजून घेऊ शकता. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.